गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य Pandharpur आतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
मी भांडलोय किती, पुन्हा मिठ्या मारल्या किती, पुन्हा भांडू किती, पुन्हा किती मिठ्या मारल्या. काय काळजी करू नका तुम्ही, भांडू बी तेवढंच आणि मिठ्या बी तेवढंच मारू, पण तुमचं गबाळ आता पेनूरला घालवल्याशिवाय दोघं राहत नाही. ही माझा शब्द तुम्हाला देतो.
Sangola चे आमदार Shahajibapu Patil यांनी Sangola येथील सत्कार सोहळ्यात बोलताना या देशमुख बंधूंचे पार्सल पेनूरला पाठवायचे आहे असे विधान केले होते. त्यांच्या या विधानामुळे Sangola तालुक्यातील दोन गटांचा पारंपरिक संघर्ष आणखी शिगेला पोहोचणार आहे असे म्हटले जाऊ लागलं असतानाच आज भारत कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभासाठी Pandharpur आत आलेले असताना Babasaheb Deshmukh यांनी Shahajibapu Patil यांनी केलेल्या टीकेचा समाचार घेतला असून 2024च्या विधानसभेचा निकाल त्यांना उत्तर देईल असे सांगतानाच Sangola तालुक्याचा आमदार निर्व्यसनी असला पाहिजे अशी तरुणांची भावना आहे असाही टोला लगावला आहे. पहा काय म्हणाले Babasaheb Deshmukh.
तुम्हाला तरुणांचं आकर्षण तुमच्याकडे वाढतंय, पण काही विद्यमान प्रतिनिधी या ठिकाणचे म्हणतात की हे पार्सल आहे, हे पार्सल आम्ही बाहेर पाठवू असं म्हटलं जातंय.
त्याच्यावर मी भाष्य करण्यापेक्षा विधानसभा 2024चाच निकाल कुणाला कुठं पाठवायचं हे तिथल्या सुज्ञ नागरिकांच्या आणि मतदारांच्या हातात आहे. ते मतदारच त्यांना कुठलं पार्सल कुठं पाठवायचं हे ठरवतील.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.